लातूरमधली ब्रेकिंग न्यूज एक मी तुम्हाला सांगतो. लातूर महानगरपालिकेमध्ये पुन्हा काँग्रेसचा झेंडा फडकणार आहे. काँग्रेस तिथं चक्क पंधरा जागांवर काँग्रेस तिथं विजयी झालेला आहे आणि भाजप फक्त सहा जागांवर विजयी झालेला आहे. म्हणजे निकाल सुरू होताना दहा साडे दहा अकरा पर्यंत जे काही फिरत होते की भाजप तिथं काही जागांवर आघाडीवर आहे, मात्र आता निकाल जे आले ते मात्र त्याच्या विरुद्ध आले आहेत आणि अगदी पंधरा जागांवर काँग्रेस तिथं विजयी झालेला आहे. भाजपला फक्त सहा जागा घेता आल्या आहे. याचा अर्थ विलासराव देशमुख यांचा जो काही वारसा आहे तो अजून सुद्धा लातूरकरांच्या मनामध्ये जिवंत आहे. कारण की स्वतः रवींद्र चव्हाण भाजपचे प्रदेशाध्यक्ष जेव्हा तिथं गेले आणि ते म्हणाले की इथं आपल्याला एवढं काम करायचंय की विलासराव देशमुख यांच्या आठवणीच मिटून गेल्या पाहिजे. आता या वाक्याचा दुसरा काही अर्थ निघूही शकत नव्हता आणि त्या वाक्याचा त्यांनी नंतर दिलगिरी व्यक्त केली. स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना चक्क लातूरमध्ये सभा घ्यायला जावं लागलं. म्हणजे तसं पाहायला गेलं तर त्यांच्या दृष्टीने एवढी महत्वाची मोठी महानगरपालिका नव्हती, पण रवींद्र चव्हाण यांच्या वक्तव्याची सावरासावर करायला ते तिथं गेले असं सुद्धा चित्र निर्माण झालं. तिथं गेले, त्यांनी माफी मागितली, विलासराव देशमुख यांचं योगदान त्यांनी अधोरेखित केलं. मात्र लातूरची जनता स्मार्ट निघली. लातूरच्या जनतेने विलासराव देशमुखांवर झालेली ही टीका खूपच मनावर घेतली आणि चक्क पंधरा जागांवर तिथं काँग्रेस विजयी झालेला आहे. लातूरमध्ये पुन्हा एकदा विलासराव देशमुख यांचा वारसा खरं तर आपण जिंकला असं सुद्धा म्हणू शकतो. भाजपला फक्त सहा जागा मिळाल्या आहेत आणि रवींद्र चव्हाण या मोमेंटला फारच दुःखी असतील असे मला वाटतंय, कारण की फक्त एका वाक्याने गोष्टी फिरल्यात असं सुद्धा दिसतंय. त्याच्या आधी लातूरच्या तुम्ही बघायला तर फार व्हिडिओ आणि अशा न्यूज येत नव्हत्या, मात्र त्यानंतर लातूरमध्ये येणाऱ्या न्यूजचा जो काही वेग होता तो वाढलेला आहे.
नाही नाही म्हणजे काय म्हणतात ते पायावर कुऱ्हाड मारून घेणं जे आहे तर तशा पद्धतीचं रवींद्र चव्हाण यांनी यांचं वक्तव्य झालं.
हो
त्यांना कदाचित तसं थेट बोलायचं नसेलही, पण त्यांना म्हणायचं होतं की काँग्रेसला आपण बाजूला सरूया, जे त्यांनी नंतर सांगितलं ते, पण ते तसं झालं नाही. आणि लातूरकरांच्या मनात ना आजही विलासराव देशमुखांबद्दल एक भावना आहे. त्यांच्यासाठी त्यांचा विकास कोणी केला, त्यांच्या गावाला पुढे कोणी आणलं, लोकांमध्ये प्रेम आहे त्या व्यक्तीबद्दल. आणि अशा वेळी लोकांचं श्रद्धास्थान ते जे आहे तर तिथे तुम्ही हात घालणं हे फारसं योग्य नव्हतं. अशा पद्धतीने मी जसं मगाशी म्हटलं, आपण जे बोललो की भावनिकतेवर आजही महाराष्ट्राचं राजकारण चालतं.
हो
ठाकरे बंधू एकत्र आले, लोकांच्या डोळ्यात पाणी आलं. एखादी राजकीय व्यक्ती जेव्हा एक्सपायर होते तेव्हा लोकांनी पुढे नेलेलं आहे आणि त्याचा नाही म्हटलं तर एक मोठा तोटा, मोठा फटका जो आहे तो भाजपला बसला. तिथे फडणवीसांनी जाऊन सावरा सारवासारव केली, यानंतर भाजपच्या नेत्यांनी सुद्धा केली, पण जे व्हायचं ते होऊन गेलं. आणि जे म्हणतात की जो हौच म्हणजे बूंद से गई वो हौद से नहीं आती, तर तशा पद्धतीचं सगळं झालं.
बरोबर आहे.
आणि दुर्दैवाने आत्ताच्या घडीला भाजपला लातूरमध्ये पराभवाच्या छायेमध्ये भाजप आहे आणि कुठेतरी काँग्रेसला एक निर्णायक आघाडी जी आहे तर ती मिळालेली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.